मित्रांनो सहा हजार सांगायची किंमत होती, पाच लाख खरेदी केला. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
पाच हजार.
कितीला घेतला या?
सदोतीस.
तर काय किंमत सांगितली होती त्याने?
एकतीस.
कितीला घेतला? एकवीस ला.
हा.
मित्रांनो बावीसशे सांगायची किंमत होती, दोन हजारला घेतले. माल चांगला आहे मित्रांनो. पंधराशे सांगायची किंमत, आठशेला मागितला गेला, हजारच्या अपेक्षा झाला. किलो छान आहे बघा, माल चांगला. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी या जोडीचा सौदा चालू आहे. तो आपण कितीपर्यंत सौदा होतोय. शेळी आणि तिच्या खालून किलो आहे मित्रांनो, बत्तीसशे रुपये दिलेले.
नको, मी बरोबर दोन्ही.
आजी काय म्हणून राहिली मग? चार हजार सांगते, बत्तीसशे ला दिलेले. काय अडचण नाही, माल चांगला आहे. देऊन द्या ना आजी, बरोबर आहे ना? किती मग काय अपेक्षा आहे मग? हो शंभर देऊन द्या अजून, जाऊ द्या भेटवा. हा
एवढ्याला
तेहतीसशे रुपये, साडेतीन सांगतायत ते,
अरे
तेहतीसशे करून दिले. काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा या ठिकाणी. स्वस्त सोडून दिलेला आहे, किलो छान आहे. तर मित्रांनो सोजत मध्ये मार्बल शिंगांमध्ये मार्बल खूर मध्ये दोन दाती bokad आलाय. अंदाजे वजन पाहायला गेलं मित्रांनो एक पंचेचाळीस किलोच्या आसपासचा पिलू भरून जाईल. फुल गुलाबी आहे. सोजत आहे सांगितलं ना मी, ते पाहून लगेच समजतं ना मला. तर मित्रांनो पंचेचाळीस पन्नास किलोच्या आसपासचा माल उतरून जाईल, काय अडचण नाही, पिलू चांगला आहे बघा. पाठ मागे शिंग आहेत मित्रांनो. तर ईदसाठी असा माल आलाय, फुल गुलाबी आहे मित्रांनो. बघा तुम्हाला एकदा चमडी दाखवतो त्याची, कान बघा त्याचे. तर कान बघा मित्रांनो. गावरानला क्रॉस केला होता का?
नहीं नहीं नहीं, ओरिजिनल है.
ओरिजिनल आहे. काय किंमत सांगितली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कितीला मागितलाय?
एकोणावीस ला.
काय अपेक्षा आहे मग तुम्हाला?
हा, बावीस हजार.
बावीसच्या अपेक्षा. तर मित्रांनो पंचवीस सांगायची किंमत आहे, एकोणावीस मागणी झालेली आहे, बावीसच्या अपेक्षा आहे. खच्ची दिसतो मित्रांनो मला तो, किलो चांगला आहे बघा या ठिकाणी. शेवट कितीला सोडणार आहे? खच्ची आहे. शेवट कितीला सोडणार आहे?
बावीस हजार फायनल है.
बावीस हजार फायनल. तर मित्रांनो बावीस हजार फायनल मध्ये आला आणि ते माल चांगला आहे बघा, किलो छान आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये पाटे सुंदर दिसली मित्रांनो डोळ्यांना. दोन कलर मध्ये पाटे बघा, पाण्याला एक माल आहे, माल चांगला आहे. काय किंमत चांगली आहे दादा याची?
तीन हजार.
मागणी झाली का काही? केवढ्याला मागितली?
पंचवीसशे.
काय अपेक्षा मग तुला? एक
साडेतीन रुपये.
साडे तीन हजार सांगतो, साडेतीन ला कसं काय देणार आहे समोरचा?
नाही, साडेतीन सांगितलं मी ते तीन.
तर मित्रांनो साडे तीन सांगायचे, तीनच्या अपेक्षा आहे दादाला. पंचवीसशेला मागणी झालेली आहे बघा. माल चांगला काढतो आणि पिलूचा आणि पाण्याला एक पाट आहे मित्रांनो. पस्तीस हजार सांगितले मित्रांनो. दात पहिले नाही, गावरान जातीमध्ये bokad आहे. आठ दात पूर्ण झालेला असेल मित्रांनो. माल चांगला आहे बघा. हो आपण काही दाताला पिलू आहे. बर गरम आहे मित्रांनो, फुल गरम आहे माल. तर मित्रांनो चार दाताला पिलू आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा. कितीला मागितलाय?
मागणी केवढ्याला झाली? केवढ्याला मागितलाय?
मागितला तो पंचवीस हजाराला.
कितीला सोडायचं आहे मग?
त्याला सोडायचं आहे ना आम्हाला सत्तावीस पावता.
सत्तावीस पर्यंत जायला पाहिजे. तर मित्रांनो एकतीस हजार सांगायचे, पंचवीस मागणी झालेली आहे, सत्तावीस पर्यंत सोडणार आहेत दादा ते. पिलू चांगला आहे बघा, काय अडचणी मोठा माल आहे मित्रांनो. काठेवाडीमध्ये चराईमधला bokad आहे, अंडू आहे अजून. तर मित्रांनो या ठिकाणी कोकणांचा शोधा चालू आहे. काय अडचणी माल चांगला मित्रांनो, पिलू छान आहे. साडेपाच ने सांगितलं होतं दादा आणि साडेचार ने मागितलं होतं समोर. काय अपेक्षा आहे, केवढ्याला सोडायचे आहेत मग?
साडेपाच.
साडेपाचच म्हणतायत. तर मित्रांनो साडेपाचची झाली त्यांची. पिलू चांगलं बघा, काय अडचणी माल चांगला बघा, चांगलं कोकण आणले त्या ठिकाणी. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकर आहेत. पिलू बघा, पिलू छान आहे. एक दोन महिन्याच्या आसपासचा माल वाटतोय मला. माल चांगला आहे मित्रांनो. काय कानाने सांगितलं, काय कानाने सांगितलं आज?
कारण काय नाही हो, मागे नाही राहत आज ते.
का बरं?
भावच नाही आज.
आता तर ईद जवळ आहे, तर मार्केट टाईट पाहिजे होतं उलट. दोन दिवसावर ईद आहे,
हा, टाईट आहे जवळ. हा, मागेले व्यापारी येईल नाही, आले नाही.
व्यापारी अजून आले नाही, म्हणजे आता तर मार्केटला माल उतरणं चालू आहे बुवा.
हा, अपेक्षा काय मागेलेच नाही डायरेक्ट काय.
का अपेक्षा आहे? बरोबर. तरी कितीपर्यंत जायला पाहिजे एक नग?
तरी बी चार चार पर्यंत चालू पाहिजे, चार चार हजार, चार चार हजार.
चार चार पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो चार हजारची अपेक्षा आहे, पण अजून कसं मित्रांनो मार्केटला माल येतोय, त्यामुळे गर्दी खूप आहे, मार्केट अजून टाईट होतं. बाकी बघा पूर्णपणे गाड्या थांबल्यात मित्रांनो या ठिकाणी. व्हिडिओ कव्हर करायला सुद्धा शूट जमत नाही मित्रांनो, कारण की ईद जवळ असल्या कारणाने मित्रांनो खूप गर्दी प्रचंड झालेली आहे. माल चांगला आला आणि नेहमी sakri मार्केटला जातात, काय अडचण नाही मित्रांनो. पिलू छान आहे बघा. तर गावरान जातीमध्ये माल मित्रांनो, पिलं चांगले आहेत. किती पिलं आहेत टोटल? किती पिलं आहेत?
सहा सहा
सहा नग आहेत. किती? सत्तर हजारला मागत होता. तर मित्रांनो
सत्तर हजार नाही, साडेतीन तीन हजारांनी या.
साडेतीन हजार रुपये पट्टी.
हा,
तर मित्रांनो सहा नग आहेत, साडेतीन हजार रुपये पट्टीने मागतायत. माल चांगला आहे, काय अडचण नाही, पिलू छान आहेत बघा. टोटल कोकरे आहेत मित्रांनो. साडेतीन हजार पट्टीचे मागायचे होते, सत्तर हजारचा सौदा मागतो होता, काय अडचण नाही. काय अपेक्षा तुम्हाला, काय पट्टीने जायला पाहिजे?
आम्ही सांगितलं साडेचार.
साडेचारने जायला पाहिजे बुवा.
हा,
तर मित्रांनो साडेचारने सांगितलं होतं आणि काय अडचण नाही. शेवट किती आला होता तुम्हाला?
तो छत्तीस ना, छत्तीस.
छत्तीसशे, तीन सहाशे आला होता मित्रांनो, तीन सहाशे आला होता. शेवट किती सोडणार होता तुम्ही? चारशे गाडी होते का तुमची?
हा, चार.
तर मित्रांनो चार चार तीन सहाशे पर्यंत आला होता तो. काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे त्या ठिकाणी. कटिंगसाठी माल आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये बघा पिलू आले आहेत, मेंढे आहेत मित्रांनो, लहान कोकर आहेत. यांचा शोधा चालू आहे या ठिकाणी. बारा पिलं आहेत टोटल. माल चांगला आहे बघा. दादा ते शोधा करतात मित्रांनो. काय काय सांगितलं होता
त्या मागून आलं चार चार पाच पाच ने सांगितलं.
तुम्ही? काय कारण सांगितलं? पाच पाच. मित्रांनो पाच ने सांगितलं, चार ने मागणी झालेली आहे. आपण शोधा कुठेपर्यंत होतो.
माल चांगला बघा, काय अडचण नाही मित्रांनो, पिलू छान आहे त्या ठिकाणी. तर पाहू आपण हा शोधा कुठंपर्यंत होतोय. थोड्यावरून जिगजिग चालू आहे. टोटल मालाचा या ठिकाणी शोध आहे मित्रांनो. दादा ते खरेदी करणारे कायमचे व्यापारी त्यांचे. पिलू छान आहेत, काय अडचण नाही. तर या ठिकाणी शोधा डन झाला मित्रांनो, काय अडचण नाही बघा. दादांनी कॅश देऊन टाकलेले. नाशिकचे आहेत का तुम्ही?
धुळं धुळं.
धुळ्याचे. तर धुळ्याचे व्यापारी दादा ते.
हा,
बरं, काय कानाने शोधा ठरला या ठिकाणी?
हे साडेपाचनी.
साडेपाच हजार रुपये कानाने. टोटल किती माल घेतलेला आहे?
आता काय वीस पंचवीस घेतले.
वीस पंचवीस घेतलेले आहेत. बरं, तुम्ही कायम sakri मार्केटला येतात का?
खरेदी इकडेच करतो ना खरेदी.
कायम sakri मार्केटला येतात माल घ्यायला.
हा, sakriला येतो.
तर मित्रांनो कायम sakri मार्केटला काय कानाने घेतला आम्हाला?
साडेपाचनी.
साडेपाच हजार रुपये कान. बरं, आता जवळ ईद आहे, धुळ्याचं मार्केट कसं वाटतं तुम्हाला ईदमुळे?
इथलं का?
हा, चांगलं आहे धुळ्या मार्केटपेक्षा sakriचं मार्केट चांगलं आहे.
इथलं मार्केट चांगलं आहे. हा, हो, इथलं मार्केट चांगलं आहे.
तर मित्रांनो बघा, sakriचं मार्केट चांगलं आहे धुळ्यापेक्षा, काय अडचण नाही. टोटल माल खरेदी केला मित्रांनो, बल्कमध्ये पिलं घेतलेले, पिलू छान आहेत बघा. कॅश दिलेली आहे या ठिकाणी, शोधा डन झालेला आहे. तर या ठिकाणी मेंढ्याचा शोधा चालू आहे मित्रांनो. gavran जातीमध्ये माल आहे, पिलू चांगलं आहे, काय अडचण नाही बघा. पिलू छान आहे दिसायला, आजारी तर दिसत नाही मला.
पावणे पाचला मला दिला नव्हता मी.
मग कितीला द्यायचं आहे?
त्यांना साडेपाच सांगितलं शेवट.
किती मागितलं तुम्ही?
तीन
तीन हजार मध्ये.
तीन हजार. मित्रांनो साडेपाच सांगायचे, तीनला मागितला. किती सोडायचं आहे मग?
त्रेपन्न.
त्रेपन्न. मित्रांनो पाच हजार त्यांचे बोलतोय तो, पाहू आपण कितीला शोधतोय. माल चांगला या ठिकाणी, काय अडचण नाही मित्रांनो. पिलू चांगला बघा. तर मित्रांनो gavran जातीमध्ये लहान पिलू आणलेलं विकायला बघा. कोकरू आहे मित्रांनो, माल चांगला आहे. काय किंमत सांगायची?
पंधराशे रुपये.
मागणी झाली का काही?
हम्म
केवढ्याला मागितलाय?
हो, आठशेला.
का अपेक्षा आहे मग? एक हजार रुपये झालं पाहिजे.
हजार रुपये.
तर मित्रांनो पंधरा सांगायची किंमत, आठशेला मागितला गेला, हजारच्या अपेक्षा झाला. पिलू छान आहे बघा, माल चांगला. तर मित्रांनो sakri मार्केटमधून जोडी घेतली, माल चांगला आहे बघा दादांनी. व्यापाऱ्यांनी काय किंमत चांगली होती याची?
व्यापारी आणि बावीसशे रुपये.
तुम्ही केवढ्याला घेतले? दोन हजारला.
हा.
तर मित्रांनो बावीसशे सांगायची किंमत होती, दोन हजारला घेतले. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो तुम्हाला मोठा bokad दाखवला होता बघा, कलर लावलेला गुलाबी, लगेच लक्षात येतो. पिलू छान आहे मित्रांनो, चार दाताला माल आहे मित्रांनो. काय किंमत चांगली होती त्याने?
एकतीस.
कितीला घेतला? एकवीसला.
हा.
तर मित्रांनो एकतीस हजार सांगायचे होते, एकवीस ला घेतलाय. पाहायला माल चाललाय, पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, bokad छान आहे. तर दादाने gavran जातीमध्ये bokad घेतला मित्रांनो, पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे gavran जाती. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगत होती?
तो साडेसात सांगायचा.
सहा सात हजार रुपये, साडेपाच ला घेतलाय मित्रांनो. सात सांगायचे होते, साडेपाच ला करते. पिलू छान आहे बघा. तर दादाने sakri मार्केटमधून bokad घेतलाय, माल चांगला बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
पाच हजार.
कितीला घेतलाय?
सदोतीस.
सदोतीसशेला. तर मित्रांनो पाच हजार सांगायचे होते, तीन हजार सातशेला घेतलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो दादाने बघा bokad घेतलेला आहे, पायाला घेतलाय, पिलू छान आहे. काय किंमत सांगत होते?
सव्वा हजार.
कितीला घेतलाय?
पाच हजार.
पाच हजारला. तर मित्रांनो सहा हजार सांगायची किंमत होती, पाच ला खरेदी केलाय, पायाला माल चालू बघा, पिलू छान आहे, माल मस्त.
तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते मित्रांनो. ईदमुळे मार्केट फुल टाईट आहे मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.